नागपुरात पुन्हा एकदा अंमली पदार्थाविरोधी कारवाई. पाचपावली पोलिसांनी एमडी ड्रग्जसह अठ्ठल गुन्हेगाराला पकडलंय. जप्त मुद्देमालाची किंमत तब्बल एक लाख पस्तीस हजार रुपये आहे. नेमकी ही कारवाई कशी झाली, आरोपी कोण आहेत आणि पोलिसांनी कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
नागपूर शहरातील पाचपावली पोलीस ठाण्याच्या पथकाने आसीनगर परिसरात मोठी धडक कारवाई करत एमडी ड्रग्ज विक्रेत्याला रंगेहात पकडलेत. ही घटना अकरा सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन ते पाच वाजे दरम्यानची आहे. पथक पेट्रोलिंगवर असताना त्यांना गोपनीय माहितीच्या आधारे ताज हॉटेल समोर एन I T हॉलजवळील मोकळ्या जागेत एक संशयित व्यक्ती आढळली. फिर्यादी पोलीस हवालदार मुकेश यादव यांनी संशयिताला ताब्यात घेतले आणि पंचासमक्ष अंगझडती घेतली. यामध्ये तब्बल बारा पूर्णांक चौसष्ट मिलीग्रॅम एमडी पावडर किंमत पन्नास हजार चारशे रुपये असा अंमली पदार्थ, एक काळा लाल रंगाचा विवो मोबाईल किंमत दहा हजार रुपये आणि एम एच एकोणपन्नास सी बी पंचवीस पंचावन्न नंबरची सुझुकी एक्सेस दुचाकी किंमत पंच्याहत्तर हजार रुपये असा एकूण एक लाख पस्तीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटक आरोपी एक्केचाळीस वर्षीय शेख जावेद शेख रहमान राहणार हसनबाग नंदनवन पोलीस ठाणे हद्दीतला रहिवासी असून हा अट्टल गुन्हेगार आहे. त्याच्यावर नंदनवन आणि वाठोडा पोलीस ठाण्यांमध्ये एनडीपीएस कायद्याखाली अनेक गुन्हे दाखल आहेत. आरोपीला न्यायालयीन आदेशाने पोलीस कोठडी रिमांड देण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आमची पाचपावली पोलीस स्टेशनची जी डी बी टीम आहे त्यांना ही गोपनीय माहिती मिळाली. शेख जावेद शेख रहमान हा जो रेकॉर्डवरचा एन डी पी एसचा आरोपी आहे तो पाचपावली हद्दीमध्ये येणार आहे आणि त्याच्याकडे एम डी आहे आणि तो एम डीची विक्री करणार आहे. या माहितीवरून आमची टीम तिथे गेली आणि त्यांनी सदर ठिकाणावरून बारा पॉईंट चौसष्ट ग्रॅम एम डी जप्त केलेला आहे. बरोबर, याच्यावरती शेख जावेद शेख रहमान असं या आरोपीचं नाव आहे आणि तो नंदनवन हद्दीमध्ये रेकॉर्डवरती असलेला आरोपी आहे. आणि या पथकामध्ये P S I Ranjit Majgaonkar, Pohwa Raut, त्यानंतर रेवतकर, मुकेश यादव हे अंमलदार आहेत. त्यांच्या टीमने ही कारवाई केलेली आहे. हा नंदनवन हद्दीमधला राहणारा आरोपी आहे. त्याच्याकडून बारा पॉईंट चौसष्ट ग्रॅम एम डी जप्त करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एक मोबाईल आहे विवोचा आणि एक गाडी आहे जप्त करण्यात आलेली आहे.
नागपुरात अंमली पदार्थ विक्रेत्यांवर पोलिसांचे सर्च ऑपरेशन सुरू आहे. अशा गुन्हेगारांवर कारवाई होत राहणे हे शहराच्या सुरक्षेसाठी आवश्यक असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. पुढेही असे ऑपरेशन सुरू राहणार का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.